Doctor A P J Abdul Kalam सांगतात की स्वप्ने ती नसतात जी तुम्हाला झोपेत पडतात, तर स्वप्ने ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. बघा, अब्दुल कलाम सर आपल्याला अजून काही वाक्य सांगत आहे जी तुम्ही जर रोज स्वतःशी बोलले, स्वतःला जर ह्या वाक् हे या गोष्टी सांगितल्या तर तुमच्या आयुष्यात आमूलाग्र असा बदल घडू शकेल. तर तीच मी तुला तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यातलं पहिलं वाक्य आहे, तुम्ही सकाळी उठल्यानंतर रोज बोलायचे आहे, I am the best. याचा अर्थ होतो मी सर्वोत्कृष्ट आहे, मी सर्वांपेक्षा हुशार आहे. आता तुम्ही जर स्वतःशी हे वाक्य बोलले तर तुम्हाला असे तुम्ही म्हणाल की माझ्यापेक्षा अजून खूप मोठी मोठी माणसं अशी आहे जी प्रसिद्ध आहे की ती हुशार आहेत. तर बघा, तुमचं भविष्य हे तुमच्या विचारांवर अवलंबून असतं. तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जेव्हा रोज रोज हे वाक्य बोलायला सुरुवात कराल तर तुमचा आत्मविश्वास जागा होईल आणि एक ना एक दिवस असा येईल की तुमचं भविष्य बदलण्यास सुरुवात होईल. ओके, तर आता त्यातलंच दुसरं वाक्य आहे की I can do it, म्हणजे मी हे करू शकतो. आता बरेच बरेच जण असे असतात की त्यांची खूप वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने असतात, परंतु ती सत्यात उतरत नाही किंवा सत्यात उतरण्यासाठी त्यांना वाटते की आपण हे करू शकेल का, आप आपल्याला हे जमेल का. ओके, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला हे सांगायचं आहे की I can do it, मी हे करू शकतो. तर बघा, बरेच वेळा हे स्वप्ने जेव्हा बघितली जातात पण त्याच्यावर काहीच ॲक्शन घेतली जात नाही, तर ती स्वप्ने अशीच तर पुरी होणार नाहीत. म्हणूनच तुम्हाला त्या स्वप्नांच्या मागे धावायचं आहे. जरी तुम्हाला वाटतंय की हे तुम्हाला जमणार नाही आहे, तरी पण तुम्ही I can do it हे म्हणून तुम्हाला ते काम करायला सुरुवात करायची आहे. तेव्हाच तुमचा आत्मविश्वास हा जेव्हा तुमचा आत्मविश्वास जागा होईल ना, तेव्हा कुठलीही अशक्य गोष्ट राहणार नाही. ओके, पुढचं वाक्य सकाळी उठल्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे, आजचा दिवस माझा आहे. तर आजचा दिवस माझा आहे हे वाक्य का? तर बघा, तुम्ही जे कालपर्यंत करत आलात तेच जर आजही केले तर कालपर्यंत तुमच्याबरोबर जे घडले तेच आजसुद्धा घडणार आहे. म्हणून आजचा दिवस तुम्ही नव्याने सुरुवात करायची आहे, नव्याने तुमच्या आयुष्यात गोष्टी घडल्या पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला प्रयत्नसुद्धा करायचे आहे. स्वप्ने फक्त पाहू नका, तर ती सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नसुद्धा सुरू करा आणि ती सत्यात उतरवण्यासाठी काय करावे लागेल हे शोधून काढा. तेव्हाच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. कष्ट करा, मेहनत करा, तुम मग यश तुमचेच आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shri Swami samarth. धन्यवाद. Thanks for watching.